चला तर मी आज तुमच्यासाठी एकदम साध्या सोप्या पद्धतीने गवार आणि भेंडीची सुकी भाजी बनवणार आहे. ही भाजी भाकरी चपातीसोबत खूपच भारी लागते, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही भेंडी gawarchibhaji पाहि बनवून पाहिली तर लहान किंवा मोठे खूपच आवडीने खातील. त्यासाठी आपण इथे भेंडी घेतलेली आहे, गवार, कांदा, टोमॅटो, हळद, लाल मिरची पावडर, लसूण, मीठ, तीळ आणि भाजलेले शेंगदाणे. भेंडी इथे आपण देठ कापून घेतलेला आणि मधनं चिरून घेतलेली आहे आणि गवारसुद्धा आपण मागून पुढून तोडून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये आपण तीळ छान भाजून घेणार आहोत. छान खरपूस होईस तोपर्यंत आपण तीळ भाजून घेणार आहोत. मस्त असे आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता हे आपण काढून थंड करून घेणार आहोत. तीळ थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. त्यामध्ये आपण मिरची पावडर, लसणाच्या पाकळ्या आणि भाजलेले शेंगदाणे घेऊन हे छान बारीक वाटून घ्यायचे. पाणी न घालता आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचे. छान असं आपलं बारीक वाटून झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये भेंडी अर्धी घेतलेली आहे आणि ही परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत आपण पाव चमचाभर आणि भेंडी छान तळून घेणार आहोत. भेंडी आपण सतत हलवत तळून घेणार आहोत. मस्त अशी आपली भेंडी छान तळून झालेली आहे. आता ही काढून घेणार आहोत आणि उरलेली भेंडी सुद्धा तळून घेणार आहोत. मीठ आपण फक्त पहिल्यांदाच घालायचंय, दुसऱ्यांदा नाही घालायचंय. त्यानंतर गवार सुद्धा आपण छान तळून घ्यायची. गवार सुद्धा आपण सतत हलवत तळून घ्यायचे. गवार सुद्धा आपली तळून झालेली आहे, हे सुद्धा आपण काढून घ्यायचे.
त्यानंतर आपण कढईमध्ये त्याच कढईमध्ये आपण कांदा बारीक चिर उभा चिरलेला घालून घेणार आहोत. तेल आपण आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकतो. इथे मी माझ्या अंदाजाने दोन पळ्या घेतलेला आहे. कांदा छान गुलाबी झाला की त्यामध्ये टोमॅटो आणि हळद घालायची. इथे तो माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. ते सुद्धा मऊ होईस तोपर्यंत शिजून घ्यायचे. त्यानंतर आपण वाटून घेतलेला मसाला किंवा वाटण ते घालून छान परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि हे छान एक मिनिट परतून घ्यायचे. छान आपलं परतून झालेलं एक मिनिटभर. त्यानंतर त्यामध्ये आपण तळून घेतलेली गवार आणि भेंडी मस्त अशी परतून घ्यायचे, जेणेकरून सगळीकडे आपण तळून घेतलेला मसाला लागेल भेंडीला. आपलं परतून झालेलं आहे. आता यावर आपण चार ते पाच मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. चार ते पाच मिनिटं झालेले आहेत. आता झाकण काढून पाहणार आहोत. मस्त असं आपला मसाला छान मुरलेला आहे गवार आणि भेंडीमध्ये. असंच आता आपण एक मिनिटभर परतून घेणार आहोत. अगदी मस्त सुकी आपली गवार आणि bhendichibhaji तयार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.